तुला शिकवीन चांगला धडा. 6 ऑक्टोबर भागामध्ये चारूसोबत दुर्गीचा एवढा अतिरेक होतो, ते आता चारूला अऱ्यातुऱ्यावर बोलते, तू किती ह्या घरातील आमची किंमत कमी करायला बघ, पण आमचा ह्या घरावर जो अधिकार आहे की नाही तो आहेच, कारण तो अधिकार आम्हाला आमच्या ताईने मिळवून दिलेला आहे. अक्षरा अधिपतीला म्हणते, तुम्हाला हवा आहे ना तेवढा वेळ घ्या, पण जेव्हा तुम्हाला वाटेल ना तेव्हाच तुम्ही त्यांना आई म्हणा, कारण अधिपती ती हाक जर तुमच्या आतून आली ना तरच ती आईच्या काळजाला भिडेल. आता अक्षरा पण स्माईल करते आणि अधिपती पण. आता दुर्गीचा संताप वाढतच जातो. चारू तिच्या नादी लागायला नको म्हणून जायला लागते, पण दुर्गी तिच्या मागे येत म्हणते, ए चारूलता, कुठे निघालीस ग? घाबरली ना? अगं लबाड आहेस तू लबाड, म्हणून घाबरली आणि पळायला लागली वय. पण एक लक्षात ठेव, तुला अशी नाही सोडणार मी. तिचा आवाज ऐकून आजी पळत येते आणि म्हणते, दुर्गे अगं काय चाललंय तुझं? दुर्गे म्हणते, आत्ते तू मध्ये बोलायचं नाही. चंची म्हणते, आजे अगं ह्या चारुलता मॅडम मम्मीला नको नको ते बोलल्या, मग आता मम्मी तरी काय करणार? दुर्गे म्हणते, ते काही नाही, आज मी सोक्षमोक्ष लावणारच, ह्या चारुलताला तिच्या घरची जागाच दाखवून देणार. चारू म्हणते, अहो कसली जागा आणि काय बोलताय तुम्ही? दुर्गी म्हणते, कसली जागा आणि काय बोलते, दावते ना तुला, एक नंबरची नाटकी हाय. मी म्हणलं ना पक्की राजकारणी, पण आज ना तुझा नाटकीपणाच बाहेर काढते. बोलायच्या नादात दुर्गी सगळंच भान हरपते. तिच्या आवाजाची उंची एवढी वाढलेली असते की ती पडते अधिपती अक्षरा आणि चारुहासच्या कानावर. चारुहास म्हणतो, एवढा कसला आवाज येतोय? अक्षरा म्हणते, अधिपती हा काय गोंधळ आहे? अधिपती म्हणतो, होय तर, लय मोठ्याने आवाज यायला लागला आणि आवाज तर मला मावशीचा वाटतोय. अरारारा, हिने परत काहीतरी गोंधळ घातला, चला चला बघूया. दुर्गी चारूला म्हणत असते, ए बोल की, आवाज का बंद झालाय? थोबाड उचकाटायला तुझ्याकडे शब्द नाही? खाली मुंडीन पाताळ धुंडी. आता दुर्गी एवढी बोलत असते आणि म्हणते, तू अशी नाही ऐकणार, तुझा आज मी माझंच उतरवते. ते आता चारूला मारायला लागते, तेवढ्यात अधिपती हात पकडतो. चारू बिचारी स्वतःला वाचवण्यासाठी बाजूला तोंड करते. आता दुर्गीचा हात अधिपती काय सोडत नाही आणि मोठ्याने ओरडतो, ए आमच्या आईला मारायची तुझी हिंमत कशी झाली? आई म्हटल्यानंतर दुर्गी लायकीत येते आणि म्हणते, अधिपती तुम्हासनी माहीत नाही ह्या बाईनी काय केलं? तर म्हणतो, गप ग, मी चांगलाच ओळखून ये तू कशी आहे आणि त्या कशा आहेत. आधी मला फितवण्याचा प्रयत्न केला, मग तुला कळलं हा काय हाताशी आहे ना. दुर्गी म्हणते, अधिपती काय बोलताय तुम्ही? तर म्हणतो, मावशे मला चांगलंच कळतंय मी काय बोलतो आणि तू काय ऐकती. चारूची बाजू अधिपती घेत असताना चारूहास येतो आणि म्हणते, दुर्गे तुझी हिंमत कशी झाली? विसरली का ह्या घरामध्ये तू उपरी आहेस उपरी, भिकारड्यासारखी आली बहिणीच्या मागं मागं. काय गं चारूला बोलायला तुझी लायकी आहे का लायकी? विसरली की काय? त्या घरची मालकीन आहे मालकीन. त्या तुझ्या बहिणीला भुवनेश्वरीला जसं धक्के मारून हाकलून दिलं ना, तसंच तुला पण घराबाहेर फेकायला पाहिजे. आता भुवनेश्वरीचं नाव घेतल्यावर अधिपती म्हणतो, ओ चारुहास सूर्यवंशी, तुमच्याकडून दुसरी अपेक्षा तरी काय आहे? चारू म्हणते, बैला तू तर गप्प बस. अरे तुझ्या डोळ्यात दिखत एक बाहेरची बाई तुझ्या आईवर हात उठवते आणि तू फक्त बघत राहतोस. अरे तुझ्या जागेवर असतो ना, हिला कधीच धक्के मारून हाकलून दिलं असतं, पण असल्या नीच बायकांना तू पाठीशी घालतो. अरे तू घराचं काय करून ठेवलंय हे कळतंय का तुला? अधिपती म्हणतो, तुम्ही नका शिकू मला, तुम्हाला एक अक्कल, बायकांशी कसं वागावं, आमच्या आईसाहेबांशी कसे वागलात तुम्ही? हे बघ चारुहास सूर्यवंशी, तू जास्त बोलू नकोस हा, नाहीतर मी आता काय करून ठेवील तेच मला कळणार नाही. चारुहास म्हणतो, कर रे कर, तुझ्यात हिंमत काय आहे? आज मला पण तुझी हिंमत बघायचीच आहे. अक्षर म्हणते, बाबा अधिपती तुम्ही शांत व्हा ना. आणि काय हे दुर्गेश्वरी मॅडम, आईवर हात उचलताना तुम्हाला काहीच नाही वाटलं? तुम्ही विसरलात का हे घर त्यांचं आहे त्यांचं? मला हे कळत नाही तुम्हाला एवढा राग का येतो आणि कसला येतो? आता एवढा गोंधळ होतो की अक्षरा शांत करते. चारू तिच्या रूममध्ये जाते आणि विचार करते, नाही नाही, माझ्यामुळे घरामध्ये रोज भांडण होतात, माझा संसार असून नसल्यासारखा आहे, घरातल्या अस्थिरतेसाठी मी नको कारणीभूत व्हायला. नाही, मला आता पाऊल उचलायलाच हवं. ती आता बॅग घेते आणि जायला लागते. तेवढ्यात अक्षरा म्हणते, आई थांबा. ती कुठल्या अधिकाराने मी या घरात थांबू? आमच्यामध्ये खूप मोठा गॅप आला आहे हे जाणवतं आहे मला. अक्षरा म्हणते, आई मी वचन देते तुम्हाला, ह्या तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाला तुमचं आणि बाबांचं लग्न मी लावून देते. अधिपती बेडरूममध्ये म्हणतो, भुवनेश्वरी सूर्यवंशी का सोडून गेलात तुम्ही? फोटोकडं हात करत म्हणतो, तुमचा हा निर्णय सपशेल चुकला आहे. तुमच्या नजरेतला तो दरारा, तुमचा तो धाक, तुमचा आवाज, तुमची ती माया परत ऐकायची आम्हाला. या परत तुम्ही. तुमचं ह्या घरातील स्थान आम्ही कुणालाही घेऊ देणार नाही. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.